36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वडाळी येथे बौद्ध विहारांमध्ये महानिर्वाण दिन प्रबोधन वंदना प्रणाम करून संपन्न झाला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना बाबासाहेब आंबेडकरांचे विचार ग्रंथरूपी पुस्तकेरूपी विचार असूनही जिवंत आहे. या विचारांचे मनन चिंतन करून पठण करून बाबासाहेब आंबेडकरांची विचाराची मशाल पेटवा, माणसाला माणसाची जाणीव करून समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय या विचारांची कास धरून बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वेगाने जगामध्ये पसरत आहे. जग बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन बाबासाहेबांची पुतळे उभारत आहे, ग्रंथांचं ज्ञान वाटत आहे. म्हणून आपण सुद्धा बाबासाहेबांच्या विचारांचे पायी विचारांची लढाई लढा, विचार जिवंत ठेवा, लोकांपर्यंत पोहोचा, हीच आदरांजली ठरेल असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे 6 डिसेंबर. यानिमित्त आपण त्याचं मत जाणून घेऊया. बोला.
आज 6 डिसेंबर आपल्याला दुःखाची गोष्ट आहे. आज 6 डिसेंबर म्हणजे आपला परिनिर्वाण दिवस आहे, तरी आपण बुद्ध विहारामध्ये पंचशील घेण्याकरता, श्रद्धांजली वाहण्याकरता विहारात उपस्थित झालेलो आहोत. तरी सर्व गावकरी मंडळींना ही विनंती. जय भीम.
बोला माध्यम.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे, तरी सर्व उपासक उपासिका यांनी आपल्या विहारामध्ये उपस्थिती दर्शविली तर मी सर्वांचे आभार मानते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दुःखाचा दिवस आहे. सर्व आपल्या भारत देशात महापरिनिर्वाण दिवस सर्वांनी श्रद्धांजली तसेच आदरांजली का वाहतात? विचार हे जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे जिवंत आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धाचे विचार जिवंत आहेत. म्हणून आपण सर्व उपासक उपासिका सर्वांनी विहारामध्ये येऊन त्रिशरण पंचशील ग्रहण करून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिवस हा सर्वांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्वजण उपस्थित आहे. सर्वांना माझा जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म होऊन आपल्याला एक प्रेरणादायी ठरला आणि जीवनामध्ये उद्धार झाला. बाबासाहेब जरी गेले असतील तर बाबासाहेब म्हणत घर घर में आंबेडकर पैदा करो, ग्रंथालय पैदा करो, बुद्धविहार ये नालंदा विश्वपीठ पैदा करो आणि जीवनाचा उद्धार करा. कारण की बाबासाहेबांचे विचार जिवंत आहेत, ते विचार जिवंत ठेवा आणि आपल्या विचाराची अंमलबजावणी, बाबासाहेबांच्या विचार अंमलबजावणी आपण त्याचं पालन करा, उपदेश करा, ज्ञान द्या. हाच धम्म आहे, हेच बाबासाहेब आहे. बाबासाहेबांचे विचार जगात पसरत आहेत आणि बाबासाहेब जगाला प्रेरणादायी ठरत आहेत. पण आपण आपल्या खरोखर आपला गरिबाचा उद्धार, बहुजनाचा उद्धार आपल्याला करून घ्यायचा, आधी स्वतःचा उद्धार करून घ्यायचा आहे. तर बाबासाहेबांचे विचार हे स्फूर्तिदायक, प्रेरणादायक, त्यागाची भूमिकादायक. बाबासाहेबांनी आंबेडकरांनी म्हटलं होतं की आपल्या कमाईचा विसवा भाग आपण आपल्या आपल्या स्वतःच्या आपल्या कमाईचा विसवा भाग आपल्या समाजासाठी दान करा, धम्मासाठी दान करा आणि ज्याचे ते होतील ते ते शक्य शक्य होत असेल तिथे तिथे आपलं काम करा. सर्व कोटी कोटी प्रणाम बाबासाहेबांना. जय भीम.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.